राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांताची उद्या पुण्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक होणार असून लेडी रमाबाई सभागृहामध्ये ही बैठक होणार आहे. उद्या म्हणजेच रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांताची समन्वय बैठक होणार असून सर परशुराम भाऊ महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉलमध्ये दिवसभर होणाऱ्या या बैठकीमध्ये संलग्न विविध सत्तेचाळीस संस्थांचे पश्चिम महाराष्ट्र प्रांतातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद, भारतीय मजदूर संघ, भारतीय जनता पक्ष, विज्ञान भारती, संस्कार भारती यासह विविध संघटनांचे प्रांत स्तरावरील पदाधिकारी या बैठकीत सहभागी होणार असून संघ शताब्दीच्या निमित्तानं या बैठकीत चर्चा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.